8 सप्टेंबर सोमवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, व्यावसायिक योजना आकार घेतील. महत्त्वाचे निर्णय लांबणीवर टाकल्यास उचित ठरू शकते. वृषभ राशी, कामाचा कंटाळा करून चालणार नाही. आळस झटकून सतर्क राहून कामे करावी लागतील. मिथुन राशी, आपल्या वक्तव्यामुळे कुणाचा गैरसमज होणार नाही हे बघावे लागेल. आरोग्याची काळजी घ्यावी. कर्क राशी, कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. आजचा दिवस उत्तम राहील. सिंह राशी, मानसिक स्वास्थ्य लाभेल. उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडतील. कन्या राशी, प्रयत्नांची पराकाष्ठा कायम ठेवावी. रागाच्या भरात घेतलेले निर्णय त्रासदायक ठरू शकतात. तूळ राशी, सकारात्मक विचार वाढीस लावण्याची क्षमता वाढेल. कष्टाविना फळ मिळणे कठीण राहील. वृश्चिक राशी, प्रलंबित कामे मार्गी लागल्याने समाधान लाभेल. आर्थिक प्रयत्न फळाला येतील. धनु राशी, आजचा दिवस फलदायी असेल. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणे चुकीचे ठरेल. मकर राशी, वाणीतील मधुरता आपली कामे पार पाडेल. प्रवास लाभदायक ठरू शकतो. कुंभ राशी, विरोधकांच्या कारवाया अस्फल ठरतील. अनेक गोष्टी मनाप्रमाणे होतील. मीन राशी, कामाचा व्याप वाढल्याने दगदग होईल. धनलाभ होऊ शकतो.